श्रीगोंदा तालुक्यातील मौजे घारगाव येथील गट नंबर सातशे एकोणवीस यांच्या क्षेत्रात जाणे येणेसाठी आणि वहिवाट प्रचलित पारंपरिक पद्धतीने करावी असा आदेश अप्पर तहसीलदार श्रीगोंदा यांनी दिला आहे.
केलेल्या स्थळ निरीक्षण आणि दिलेल्या आदेशावरून शेती वहिवाटीसाठी ये जा करण्यासाठी गट नंबर सातशे नव्याण्णव मध्ये अडथळा निर्माण करू नये. तसेच प्रत्यक्ष तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी, जिल्हाधिकारी यांनी शेतात येऊन स्थळ पाहणी करून शेतरस्ता दाखवावा अशी मागणी करण्यात आली आहे. तरी अडवलेला शेतरस्ता शेती वहिवाटीसाठी पेरणीसाठी तात्काळ पोलीस बंदोबस्तात खुला करून द्यावा, अन्यथा शेतरस्त्याची कार्यवाही होईपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कुटुंबासह तसेच जनावरांसोबत उपोषणास बसण्याचा इशारा देण्यात आला आहे.
सोनेबापू गरमला मी एम ए बी एड केलेलं आहे. तर माझं स संपूर्ण व्यव कुटुंब हे गायांवर अवलंबून आहे, सगळे शेतीवर अवलंबून आहे. तर सातशे एकोणीस मे एकोणीसशे
गट नंबरामध्ये सातशे एकोणीस
गट नंबर सातशे एकोणीसमध्ये एकोणीसशे त्र्याहत्तर सत्या सत्याऐंशी साली खरेदी खरेदीची जमीन घेतली होती. तेव्हापासून आम्ही साधारण तीस ते तीस बत्तीस वर्षापासून आम्ही त्याच वय शेतरस्त्याने वहिवाट करत होतो.
रस्त्याने वायर
तर त्या त्यानंतर ते अशोक खोमने अशोक बांदास खोमने तिथं स आम्ही पारधी समाज असल्याने तिथं आम्हाला दमदाटी करून, तिथं शिवीगाळ करून, येता जाताना खोट्या दादागिरी करून केसेस खोट्या केसेस दाखल करण्याची धमकी देऊन, आताही बेलोंडी पोलीस स्टेशनला तुम्ही कुठेही चौकशी करा, आमच्या खोटे दाख तक्रार दाखल करते.
दादागिरी करून.
त्याच्यामुळे माझं शिक्षणाचा प्रश्न निर्माण झालेला आहे, माझा कुटुंबाचा प्रश्न निर्माण झालेला आहे, माझ्या गायांचा आज खाणे वाचून ते आज मला इथं कलेक्टर साहेबांसमोर येऊन बसावं लागलेलं आहे.
गुन्हे दाखल केले.
तर तुम्ही स्वतः साहेबांनी तिथं येऊन रस्ता कुठं आहे ते दाखवून द्यायचं. मी त्याच्यासाठी तहसीलदार साहेबांकडे अर्ज दाखल केला होता. तहसीलदार साहेबांनी जो निकाल दिला तुम्ही तिथं पाहू शकता की गट नंबर सातशे एकोणीस पैकी क्षेत्रात जाणे येणे वहिवाटीसाठी तर तुम्ही आहे त्याच सातशे एकोणीस मधून जायचं यायचं तर तर तो रस्ता कुठं आहे हे सुद्धा साहेबांनी इथून तिथं येऊन दाखवायचं आहे. त्याच्यानंतर मी पुन्हा रिव्हिजन अर्ज म्हणून प्रांत साहेबांकडे सुद्धा दाखल केला अर्ज. प्रांत साहेबांनी सुद्धा तहसीलदार तहसीलदार साहेबांनी जो निकाल दिला तोच कायमस्वरूपी ठेवलेला आहे. तरी सुद्धा जो अशोक बामदास खोमने, रेखा अशोक खोमने आणि हनुमंत अशोक खोमने या तिघ शिवाजी अशोक खोमने हे सगळं सर्वजण मिळून माझं ट्रॅक्टर तिथं कोणत्याही प्रकारचं तिथं रस्ता रस्ता तर ठेवलाच नाही.
हनुमंत शिवाजी अशोक खमणे वाहन जात नाही.
तिथं स्वतः तिथं आज उभी पिके घेतलेली आहेत.
एक मिनिट.
तुमची मागणी काय नेमकं?
तर माझी माझी मागणी आहे तर तिथं स्वतः साहेबांनी येऊन रस्ता काढून द्याय द्यायचा आहे वहिवाटीसाठी. दहा फूट दहा ते बारा फूट आता सध्या साहेबांनीच आता जी आर काढला होता साधारण एक पंधरा ते वीस दिवसापूर्वी, त्यासाठी मी अर्जही दाखल केलेला आहे. तर त्यानुसार मला स्वतः साहेबांनी येऊन तिथं तहसीलदार साहेबांनी येऊन तिथं दहा फुटे दहा आठ ते बारा फुटे रस्ता तिथं मला स्वतः एकदम खडी मोरुमी करून तयार करून द्यायचा आहे साहेब स्वतः.
रस्ता साहेबांनी
त्याच्यामुळं आणि दुसरं म्हणजे जाता येता माझे लहान मुले आहेत, माझे पत्नी आहेत किंवा माझे आई वडील आहेत, त्यांना जाता येतात
स्वतःसाठी.
भाऊजाई आहे, भाऊ आहे.
भावजाई आहे, सगळ्यांना विरुद्ध ते मोकार असलील चाळे करतात. जाता येतात त्यांना शिवे जातीवाचक शिवीगाळ देतात आणि खोटे खोटे तक्रार करतात. त्याच्यामुळं आज मी जोपर्यंत माझी मागणी होत होत नाही तोपर्यंत त्यांच्यावर पूर्ण चौकशी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे की नाही, खरोखर तुम्ही काय केलंय, तुम्ही रस्ता मिळालाच पाहिजे तोपर्यंत मी इथं आमर आमरण उपोषण सोड
रस्ता हा आणि रस्ता मिळाला पाहिजे जोपर्यंत आमरण उपोषण हो
सोडणार नाही.
सोडणार नाही.
रस्ता भेटत.
अशोक भानदास खोमने, गरमलाल बाबू भोसले, अशोक भानदास खोमने, हनुमंत अशोक खोमने, रेखा अशोक खोमने, शिवाजी अशोक खोमने ही गुंड आहेत. हे रस्ता बंदी करतात आणि रस्ता बंद करून खरेदीच्या जमिनीवर अतिक्रमण करतात. रस्ता बंद केलेला आज चार पाच वर्ष होऊन गेले. आम्हाला वहिवाट करता येत नाही, आम्हाला जाता येत नाही, येता येत नाही. गाईचा चारा आम्ही शेतीत कसा उपलब्ध करायचा आणि गाईला मी चारा कसा आणून घालायचो याच्यासाठी उपोषण जाहीर केलं. पंतप्रधान मोदी साहेब, पंतप्रधान MAHARASHTRA चा भारताचा मोदी साहेब रस्ते तयार करण्याचे जार तयार केलेले आहेत, बंद करण्याचे जार तयार नाहीत. तहसीलदार साहेबांनी जार रस्त्याचे असून तहसीलदार साहेबांनी पंचनामा करून यांनी रस्ता दिला नाही. परंतु साहेबांनी केस दाखल करून परंतु साहेबांनी रस्ता तयार करून दिला नाही, कलेक्टर साहेबांनी रस्ता दिला नाही. म्हणून गायासहित कुत्र्यासहित आम्ही सर्व उपोषणाला हजर आहेत. आम्ही उपोषण रस्ता करून घेतल्याशिवाय संरक्षणमध्ये आम्ही इथून सातशे एकोणीस गटामध्ये एक एकर जमीन क्षेत्र आहे, ह्या गुंडापासून आम्हाला धोका आहे. अशोक भानदास खोमने, शिवाजी अशोक खोमने, हनुमंत अशोक खोमने, रेखा अशोक खोमने हे आम्हाला यांच्यापासून धोका आहे. यांचा जथा मोठा आहे, यांचा पानसरे मोठा जथा आहे आणि खोमने हे यांचा घारगावामध्ये श्रीगोंद्यामध्ये मोठा जथा आहे. यांच्यापासून आम्हाला भीती निर्माण झाली. रस्त्यापायी आमच्या मंडळीचा डोळा काढला, आमच्या घरी येऊन कुत्रे दोन मारले, आमच्या घरी येऊन आमच्या क्षेत्रामधले आंब्याचे झाडं तोडले. आम्ही ठिकठिकाणी Belwandi station, Belwandi police station, Shrigonda police station, डी एस पी साहेब Ahmednagar, आम्ही अशा अशा केशी दाखल करून सुद्धा आमच्या कुठल्या केशीच्या चौकशा झालेल्या नाहीत. म्हणून आमच्या गायासहित माझ्या गायांना अन चारा नाही. मी चारा उपलब्ध कसा करायचो, मी ट्रॅक्टर शेतीमध्ये कसा न्यायचो आणि शेतीतून माल उत्पादन करून मी मार्केटला विक्रीसाठी माल कसा मी पाठवायचो, म म्हणून साहेबांनी रस्ता काढून द्यावा आणि म्हणून आम्ही उपोषण जाहीर केलं. आम्ही उपोषण जाहीर केलं. कलेक्टर साहेबांनी अर्ज पाहतात आणि गाया इथं येऊन पोहोच झालेल्या आहेत आणि आम्हाला रस्ता ताबडतोब केल्याशिवाय आम्ही उपोषण आतापर्यंत सोडणार कवा प मेलो तरी चालेल, आम्ही उपोषण सोडणार नाही.
N T V news Marathi, Ahmednagar.